येवल्यात माऊली लॉन्स येथे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नाशिक जिल्हा पोलीस दलाच्या वतीने शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली. ही बैठक जिल्हा पोलीस प्रमुख बाळासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीस पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी, विविध गणेश मंडळाचे पदाधिकारी, समाजसेवक, नागरिक प्रतिनिधी तसेच विविध धर्म धर्मीय समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत गणेशोत्सव काळात शांतता, सलोखा आणि सौहार्दपूर्ण वातावरण राखण्यासाठी सर्व संबंधित घटकांनी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. पोलीस अधीक्षक अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे. तो सामाजिक एकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे साजरा करताना कोणाच्याही भावना दुखावणारे वर्तन टाळावे. सोशल मीडियावर अफवा पसरण्याचे प्रमाण वाढले असल्याने नागरिकांनी कोणतीही माहिती पडताळणीशिवाय पुढे पाठवू नये. यावेळी ट्रॅफिक व्यवस्थापन, लाऊडस्पीकरची वेळ, विसर्जन मिरवणुकीचे मार्ग, आपत्ती व्यवस्थापन, सी सी टी व्ही देखरेख, वीज व पाणी पुरवठ्याची सुविधा आदी मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली. शेवटी पोलीस प्रशासनाकडून सर्व गणेश मंडळांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आणि कोणत्याही अडचणीसाठी हेल्पलाईन क्रमांक व संपर्क अधिकाऱ्यांची माहिती दे देण्यात आली. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
त्या लेझरमुळे बऱ्याचदा डोळे जातात, डोळ्यांच्या जखमा वर्षभर त्यांना परत डॉक्टरच्या चकरा मारावं लागतात, कधी कधी आयुष्यभरासाठीची परिस्थिती येते. आता हे सगळं सांगितल्यानंतर वाटतं की या सणामध्ये आमच्या रिस्ट्रिक्शन का असायला पाहिजे, हे आम्ही आमचा उत्साह कमी करण्यासाठी आहेत का? उत्साह कमी करण्यासाठी नाही, आपला उत्साह द्विगुणित व्हावा नाही कित्येक पटीने वाढावा यासाठी सर्व प्रशासन सज्ज असलं पाहिजे आणि तुम्ही सर्व सुद्धा सज्ज असलं पाहिजे. परंतु त्यामध्ये अधिकाधिक प्रयोग करता येऊ शकतात. काही ठिकाणी तुम्हाला बाबासाहेबांनी सांगितलं की या ठिकाणी पारंपरिक वाद्य वाजवण्याचं बऱ्याच प्रकारचे या ठिकाणचे स्थानिक जे प्रकार आहेत ते या ठिकाणी केले जातात आणि ते पाहण्यासाठी लोक बाहेरून येतात. डीजे पाहण्यासाठी कुणी बाहेरून येणार नाही, सांगतो. सगळीकडे हा धिंगाणा चालूच आहे. तुमच्याकडचं वैशिष्ट्य काय आहे ते पाहण्यासाठी ते लोक येतील. तर ते वैशिष्ट्य दाखवणं हे तुम्हाला आतापर्यंत जमलेलं आहे, कारण तुम्ही जगात प्रसिद्ध आहात. त्यामुळे
शांतता कमिटीची मिटिंग भरवण्यात आली.
येत्या सत्तावीस तारखेपासून गणेशोत्सव पूर्ण राज्यभरामध्ये सुरू होत आहे. येवला शहर हे विविध कारणासाठी प्रसिद्ध आहे. येवला शहराची बहुसंस्कृती आणि बहुधार्मिक लोक या ठिकाणी राहतात. यांच्यामध्ये सामंजस्य राहावं आणि हा येणारे गणपती उत्सव आणि ईद हे अतिशय शांततामय मार्गाने आणि सुव्यवस्थितपणे पार पाडावे या दृष्टिकोनातून या ठिकाणचे शांतता कमिटीचे सदस्य, पोलीस पाटील, या ठिकाणचे प्रतिष्ठित नागरिक आणि प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी यांच्यामध्ये समन्वय राहावा या दृष्टिकोनातून आजची ही बैठक घेण्यात आलेली होती. आणि याच्यामध्ये गणेश मंडळाच्या लोकांकडून किंवा या ठिकाणच्या शांतता कमिटीच्या सदस्याकडून अडचणीचे जे मुद्दे आहेत की जे प्रशासनाने पूर्ण करणं आवश्यक आहे, ते मुद्दे या ठिकाणी मांडले गेले. त्याच्यावर नियोजन हे प्रशासन निश्चितपणे भविष्यात करणार आहे. एकंदरीत आजच्या बैठकीचा उद्देश हा होता की येणारे जे सण उत्सव आहेत तर ते शांततामय मार्गाने या ठिकाणी पार पाडावे आणि अतिशय सकारात्मक वातावरण आहे. सर्वांनी या संदर्भात स्वतःहून पुढाकार घेऊन गावामध्ये विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून हा गणेशोत्सव अधिकाधिक आकर्षक करून शांततामय मार्गाने कसा पूर्ण कराय करता येईल या दृष्टिकोनातून आपले विचार व्यक्त केले आहे. पोल्युशन ॲक्टप्रमाणे काही गोष्टीला प्रत्येक एरियामध्ये एरिया वाईज म्हणजे रेसिडेन्शियल एरिया असेल, कमर्शियल एरिया असेल, इंडस्ट्रियल एरिया असेल, त्या सगळ्यांसाठी सुप्रीम कोर्टाने काही डेसिबलचं बंधन घातलेलं आहे. डी जे किंवा इतर वाद्य याच्यापेक्षा किती डेसिबलचा आवाज येतोय हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या डेसिबलच्या वर कुठलाही आवाज जाता कामा नये. त्यासाठी परमिशनची जी वेळ आहे ती दोन तारखेपासून सहा तारखेपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला लाऊडस्पीकर वाजवता येतील, परंतु ठराविक लिमिटमध्ये, ठराविक डेसिबलमध्ये ते लाऊडस्पीकर वाजले पाहिजेत. हा या याच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि लोकल प्रशासन जे आहे, स्थानिक पोलीस अधिकारी ते या संदर्भात निश्चितपणे ऑब्झर्व करतील.